नाही, मी आता देणार.
चला बाजूला.
थोडं.
रस्ता सोडा ना, रस्ता सोडा जरा, रस्ता सोडा, चला रस्ता सोडा.
अरे माझी फ्रेम चालू आहे ना पण.
चला.
चल रे, सरळ चला.
मतदान करणार नाहीये. 5 मिनिटं थांबा, मी माझ्या आईची वाट बघते. 5 मिनिटं थांबा, मी माझी आई आल्याशिवाय मतदान हो, सगळ्यांना सगळं देणार.
बाईट नंतर देणार आहेत त्या.
पोलिसांची विनंती आहे की एका बाजूला थांबूया आपण, म्हणजे पोलिसांची गैरसोय नको. एका बाजूला या इकडे.
सावली थांबा आणि ट्रायपॉडवर घ्या.
सावली, सावली थांबा, सावली थांबा.
मी तुम्हाला कमिट करते, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला सगळे शॉर्ट देते, फक्त बाकीच्या
एक साईड थांबा, एक साईड थांबा, एक साईड थांबा.
पोलिसांचं तुम्ही सांगा तसं आम्ही करू, तुम्ही आम्हाला सांगा आम्ही कुठे उभं राहायचं.
नित्या, एक साईडला ना घे ना.
सरक तरी.
ए, व्यवस्थित व्यवस्थित ट्रायपॉडवर लावा.
थांबायचं आपल्याला. बाईट बाईट.
आता कुणी जाणार नाही.
समोर जाऊ नका कुठं, जाऊ नका, जाऊ नका.
गणेश सर, चला की पुढं, चला चला चला.
आल्यावर बाहेर सगळे.
बाहेर देणारच नाही यार.
दादा दादा, थांबा दादा.
अरे.
हा इथं.
आपण एका बाजूला
Sir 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 sir.
ताई, ताई, इकडे बघा.
ताई, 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 थोडं असं म्हणजे शॉर्ट पण होऊन जाते.
सर, थोडंसं पाठी आणा, थोडंसं, थोडंसं.
अरे बाबा, कसं कुठं पाठीमागं सरणार मी? सांगा तुम्हीच, तुम्हीच सांगा मला, सांगा, तुम्हीच सांगा मला. काय थोडं सहकार्य करायचं हो. आता कसं सहकार्य करताय तुम्ही, बघितलं की सकाळपासून.
माझं नाही. ए निलय.
वैभव दादा, हे आतमध्ये नाहीत घ्यायच्या.
थांबा जरा, सगळ्यांचे मतदान.
नाही, आत नाही थांबवायची, बाहेर जाणार नाही.
हो गणेश सर, सगळ्यांना
ते सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर काढा.
हो नका, राहून द्या ना, कशाला आपलेच लोक आहेत ना, कशाला हे करता?
युनिट आलेत आपले.
काय आलं?
मॅडम आत
करू ना बंद.
कोणाला मारलं?
काय झालं हो?
या ताई.
काय झालं?
ओके.
काय गॉड, त्या गोंधळाला मी नाही जबाबदार.
तुमच्यासाठीच गेले ताई.
अरे झाडं त्यांनी लय सांभाळलेली ती.
ताई या, ताई करून घ्या वोटिंग या.
सागर, सागर, सागर. त्या रूम मध्ये वोटिंग आहे.
आपली लोक.
अनिल, अनिल, अरे अख्खा फ्रेम मध्ये येतोय, कायच करतो तू? अरे खाली तरी घे, एकदम वरती गेलाय तू.
देतो मी प्रशांत.
मी नाही सर.
कोण मग
जय महाराष्ट्र.
ए भैया, भैया खाली बस.
खाली बसा, खाली बसा दादा.
खाली खाली बस.
आणि समोर जा, समोर समोर जा. येणार येणार, मी घाला ना हात, घाला ना, मी करतो जागा तुम्हाला. टेन्शन नका घेऊ आता, एवढं म्हणून देतो तुम्हाला जागा, नका टेन्शन.
माझी जागा मी तुम्हाला दिली नाही.
लय कमी प्रमाणात दिसते. भिंत आहे, पुढे जातच येत नाही.
हा जा गोपाळ जा.
थांब ना, थांबा, काय होतं?
काय लोक मी इथं लावणार आहे, पहिले सांगतो.
ए हात कुणाचा आहे?
कोण आहे?
अरे लाईव्ह चालू आहे कुठे?
अरे मग हात एवढं दाबतो का खाली?
हा
दाबतो का खाली?
हे अनिल मागे घे ना, अनिल.
मागेच आहे, मागेच आहे.
अरे नाही ना, तुझा रॉडचा येतोय, मागे घे, मागे घे, मागे घे, पूर्ण मध्ये येतो तो.
माईक येतोय का?
अरे
काढतो काढतो, एकच मिनिट.
अनिल, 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 कॅमेरा मागे घे, कंप्लीट येतोय रे तुझा, उपयोग नाही मग.
काढतोय काढतोय, माईकच काढतोय, माईकच काढतोय.
मग माईक नाही तुझा, आकडा येतोय कॅमेरा. देतो देतो देतो.
नो खाल्ल्या खिडकीत एक जण आहे.
अरे तू खालच्या ह्याच्यावर, खालच्या ह्याच्यात पकड. हो जितू, तुम्ही खाली पकडा, जितू खाली पकडा ना, जितू तुम्ही खाली घेतो, म्हणजे मी इथं पकडतोय ना, एक एक ॲडजस्ट करू आपण.
जितू सर खाली पकडा.
घ्या ना टाका इथं मध्ये टाका ना तुम्ही, जमतंय का?
पुढारीच आहे की.
ए मुंग्या येत इथं.
अरे आम्ही अनिल बाहेर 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 काढ, बाहेर काढ. तो माईकचा पूर्ण XLR येतो आपला पूर्ण, तरी सुद्धा बाहेर काढ ना, बाहेर काढ ना, खालून पकड ना, खालून.
मग मला फ्रेमच नाही भेटणार.
अरे खाली जागा नाही राजा,
आता बघा,
नाही दिसत आहे असं पण.
काय
हा जा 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 जा
विकेत असतोय मुंबईचा.
हे जा जा, खाली धर, खाली धर.
आता बघा आता.
हा ओके.
ए अभि, अरे हात काढ, हात काढ.
अरे काय हात काढ,
ए ढकलू नका, जागा आहे कोणी हो, दाबू नका ना खाली.
अहो भिंत आहे, पुढे जागाच नाही.
आदित्य हे मागे सरक ना, आदित्य मागे
माझ्या अंगावर चार जण आहेत.
ते आता आपला जीव एवढे जेवढे सांगते, दाबतोय कोण?
मागे सरकव मग. अरे का ताई,
नाही येतच आहेत अजून. आपण रिलॅक्स थांबवत आल्यावर आपल्या त्या ठिकाणी लावता.
अरे यार लाईव्ह फ्रेम चालू आहे. हो
ते चालून दे त्याला, काय आता काय.
अरे यार मागे सरका ना यार, सरक ना मागे जा आदित्य.
हॅलो.
ए चला लवकर.
सोडताय इथे हे.
जावा जावा जावा, तुम्हाला सोडतो जावा.
सगळं पाठवलेलं आहे, मला माहित नाही. मी सगळं रेकॉर्ड तुम्हाला रेकॉर्डिंग चालू आहे.
जावा जावा, कोणाला सोडतात ते बी जावा.
म्हणून मी
लवकर जावा. अरे यार यार फ्रेम मध्ये.
बरं, 2 मिनिट. आता मला हे यांचं होऊ देत, सुप्रिया साहेब. हो ठीक आहे, सुप्रिया ताईंचं होऊ देत मग.
के
भाई, तू पुढे तरी जाऊ दे ना मला.
अरे अवघड आहे अरे.
मला पुढे जाऊ दे ना. मला पुढे जाऊ दे.
ट्रान्सफर.
मला पुढे तर जाऊ दे.
अरे तुम्ही आज जावा.
अरे कसं
नाही नाही, एवढंच एवढंच एवढंच.
एवढंच.
हे आज जा, सोडतायत ना, जा, आज सोडतायत जा.
जा आज सोड.
ए रिटू नका.
हो. अरे यार कधी
देणार.
गेलं का तयार गेलं?
हे गेलं का?
नाही नाही, इथेच आहे.
मग का आता जात तरी नंतर दाबा ना.
तो काय आता ये नाही दिसला का?
अरे माझं एकदम लाईव्ह आहे रे.
हो दादा दादा.
ए यार, तुला नाही येणार, माझ्या मागं नको लागू.
कोण आहे तुझ्या?
माझ्या मागं नको लागू.
मी ए याला सांग रे. हो गणेश सर, हा बघा.
कोण आहे?
हा सुशांत.
मागे सारखं मागे तू ढकल मग मागे.
देऊ ढकलून?
आता दाबू नका, नंतर काय दाबायचं दाबा.
ढकलून देऊ का?
दे ढकलून.
हा, मग तुझ्या मागे करते. हा.
आल्या का ताई?
मागे कर.
ए आले आले आले. ए आले.
कुठे आले आले?
हे चला, आज सोडताय, चला.
चले आज सोड.
जा जा.
ए धनू.
गप्पच झालं.
ए धनू, दोन कॅम्प करतो का? दोन कॅम्प करतो का? माझा पण देतो.
तुम्ही लोकशाही तुम्ही.
हे तुझ्या
ए, आले.
बांगे सर आतमध्ये गेले.
ताई कुठे आहे?
ताईला असं इकडे उभा करून वोटिंग करून आलो.
सोडलं रे आतमध्ये.
हे जा, गेले सगळे ते बघ, बिजू बिजू गेले, जा.
चला हो, आतमध्ये सोडलं, चला. अरे आतमध्ये सोडलं ना.
त्यांना सोडलं तर विजय गेला.
अरे आतमध्ये सोडलं ना, आता का? आता नको जाऊ, थांब आता इथे जाऊ.
हे जा जा, ज्यांना जायचं त्यांना जा.
जा जा जा.
जा रे जा. तरी त्याला फोटो
नाही, कॅमेरे तुटायचे एका शॉटसाठी.
अरे बाबा, तिथं तर काय नको नको झालं. बॅटरी घावली का रे कोणाला?
गेली काय?
बॅटरी गेली.
2 मिनिटाचे शॉट ये नाही करून भेटेल. काय झालं तर इथे ऑफिसमध्ये.
अरे लाईव्ह चालू आहे रे, शिवाय नका देऊ. अरे कुठे ताई, लवकर आणा फ्रेम मध्ये. हा.
भाऊ, अरे थोडं पाठी आहे ना, झूम इन करूया ना आपण.
प्रतिभा आज तुझ्या
आता इथे तरी का तिथे का दोन्ही दोन्ही आहे.
चलो आलो.
प्रतिभा
भाऊ आता हा मोबाईल आहे रे, मोबाईल कॅमेरा तरी खाली घे ना.
अनिल जा ना खाली, जा लवकर. कशाला सेटअप कशाला काढलं?
आणि जा लवकर खाली.
गणेश सर खालून घ्यायले होते की तुम्ही हे बघ.
मी इथंच आहे, खाली नव्हतो घेत.
पुढं सर सरकाच नाही पुढे.
तर हालू नका.
आता तर हलूच नका.
इथून काय घंटा मिळत नाही, फक्त आत येताना मिळतो सर.
ओ बाबा
ए डकलो, ए डकलो, ए बाई, ही बाईकी डकलो नको ना, जाग्यावर थांब ना, नाही तर मी
हो, हलू नका, हलू नका ना. हो ऐका ना जितेंद्र, हलू नका.
जितेंद्र तू वर घेताय तुम्ही.
ए फोन एवढा वर फोन आहे, खाली घ्या ना फोन, खाली घ्या की, खाली घ्या की.
अरे बाबा, आता दिसणार कसे मग ती?
हा
अरे खालून घे भाई.
अरे खाली घे ना मोबाईल आहे. अरे खाली घे ना ए.
अरे आहे.
हात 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 घे खाली.
अरे मोबाईल आहे खाली, काहीच नाही करू शकत तो.
किंचित घेतला खाली बघ. अरे हात घे ना खाली, हात बघा.
ए
अरे हात घे राव खाली, नंतर कट करते. अरे
बापरे.
हात बदलू दे,
ए अरे काय आद्या, हात नाही, हात दुसरा घे बघ.
हात बदलू.
मला वरती उचलता येणार नाही मग मी पहिलं सांगतो.
हात दुखायला लागला तो, हात दुखायला लागला.
ए अरे अनिल तू मागं कसं रखतो?
अहो त्रास होतोय पुढं.
मित्रा फोन खाली घे.
जितेंद्र जरा खाली घ्या थोडंसं.
काय आता ना हालू नका, जागेवर थांबा.
अरे खाली मोबाईल आहे.
अनिल,
लई त्रास होतो.
ते ठेव ना, इथं ठेव ना, तो माईक ठेव ना याच्यावर. कशाला त्रास करून घेतो?
इकडे मध्ये फिरू नका
हात घे ना भाऊ.
अरे अरे, फोटो काढू का नको?
हो.
तू वरून धर ना तिकडून.
हो, फाईट चालू आहे आता.
अरे मध्ये,
अरे भाऊ, 50 वेळा फोटो काढतो का?
अरे हात काढ ना यार, मला दिसत पण नाही यार.
अहो सर.
अरे कस काय तू हे करतोय? वरण धर ना तू.
तुझ्या आईला
हा, अरे दादा, मोबाईल तीन खाली आहेत.
एलसीडी बंद आहे भाऊ, काढता येत नाही. नाही नाही, आहे, व्यवस्थित आहे.
ए अनिल, त्याचं पुढे माऊली जात होतो हलतोय काय?
चालतंय चालतंय घे.
जो माऊली आतमध्ये येणार आहो मोबाईलवर. ए बाग मागे उतर. हॅलो, नाही नाही, चालू आहे ना, चालू आहे की. काय बंद केलंय? सगळं चालू आहे माझं. तुम्हाला आउटपुट चेक करा, मागे दिसतं का? हे ऑन आहे का सचिन?
भाई, खाली घे ना सेकंड.
हां, ऑन कर ना, ऑन कर ना, ऑन कर ना साईडने. इकडे रे, तिकडे, इकडे राईट साईडला, राईट साईडला बटन आहे, राईट साईडला बटन आहे. तुम्ही का बंद केला सर आता म्हणजे? अरे छोटं बटन आहे खाली तिथे, मिळालं का?
अरे पुढं कुठं दाबतोय फोन यार?
ए जितेंद्र.
एक तर अरे खाली घे ना फोन.
अरे बघ ना खाली दिसतंय का तुला? दिसतंय का?
साईडला घ्या ना, पूर्ण फ्रेम मध्ये.
बघ बटन बघ खाली,
ए अरे, फोन फ्रेम मध्ये खाली घे.
फोन खाली खाली घे ना.
बीएनसीच्या खाली बघ, खाली बीएनसीच्या खाली. झालं का चालू?
युनिट पण आहे आणि हे पण आहे.
कोणाचं?
अरे यार, हॅलो, नाही नाही, सगळं चालू आहे.
का तू आला का?
नाही नाही, माझा चालू राहून कॅमेरा हातात मी कशाला खोटं बोलेल? गर्दीमध्ये इथं मी चेक पण करणार त्याला, फक्त घ्यायला सांगा, घेतला नसेल त्यांनी. हॅलो हॅलो, हे बघ ना, चालू झालं का?
अरे.
कनेक्ट रे.
इधर नाही, इधर नाही, इकडून दाब.
आला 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 आला.
आलं का रे? अरे यार ऐक ना, मी मोबाईल घेऊ का मी शूट करू आता? हॅलो, झालं का तुझं? तुला मिळेल बघ, घेऊन टाकतो.
आदर्श सर, लय वजन टाकताय आता.
हा, आता मागणं पण माझ्या वजनाच आहे भाऊ.
मागं कोण आहे तुमच्या?
बघ की.
दिना
दिसणार झालं आता.
हो जितेंद्र, जरा खाली घ्या ना. जितेंद्र, खाली घ्या की.
नाही नाही, प्रेम, अरे प्रेम माझी बिघडणार पण.
अहो आपलं लाईव्ह जाते ते महत्वाचं आहे ना.
बरोबर आहे.
अरे आदित्य, पहिला तुला पुढं काय म्हणतोय? येईल येईल, थांब जरा. काय करू आता मी? अरे आदित्य, हे बघ काय
काय?
तुला घेतलाच नव्हता पाहिजे पुढे मग.
हे ना काय वाटतं
नाही का
माझं बघा मी लाईव्ह ऑफलाईन
हे मिळालं का रे? हॅलो, मिळालं का?
मला ते वोटिंग किरण आहे माझं.
मी काहीच करू शकत नाही, मी काहीच करू शकत नाही. मी कॅमेरा शॉर्ट घेतो ना आपली घेतो. अरे हात हात काढ ना यार तू मशीनवरनं.
यांचं काय इथं असं
आधी तू मागे ये, मागे येणार का तू?
हो, लाईव्ह चालू आहे.
चला मग का माणसं
मग
चालू नका रे.
हे यार खाली घे राव थोडं.
खाली घे ना तू यार.
अहो ते खाली बघा की त्यांचा फोन आहे.
अरे आणि
काय?
आणि तुम्ही नवीन आहे काय?
काय म्हणतोय? हॅलो,
ही नवीन आहेत काय?
ऑनलाईन आहे? ऑनलाईन आहे का?
माझं बघा.
अरे मग काय करू आता मी? शॉर्ट घेऊ का ते ऑफलाईन बघत बसू?
आधी कॅमेरा पडला तर पकडा माझा.
चालणार आहे माझं. अरे ही आहे ना.
तुम्ही एक इंच खाली गेला फक्त.
अरे इथं ह्यो आहे. अरे का
बॉक्स कुठे आहे तो?
अरे दिसायला तर पाहिजे खालच्या. काय घेऊ?
या तो कोणी.
आई शपथ, चला झालं का? हा हा ते
लय भारी वाटलं.
हा.
नाही. नाही.
अरे ऑफलाईन आहे, रेंज नाही आहे.
ताईंचं झालं नाही अजून.
आता चालू मध्ये मी काय करणार? फ्रेम जाणार इथं.
आणि इथून ओपन करता येत नाही, इकडं असं फिरवतो वेळेस. आणि त्यांनी सरांनी दुसऱ्यांचं करून घेतोय ताई.
करून घेतात ते ताई मतदान.
हा.
अरे चालू आहे बा. वैभव, वैभव, हलू नको, शॉर्ट मिस होतोय.
कोण गेले मतदानाला?
अरे कोण हलवतो यार?
कोण आहे मागे?
काय बंद पडलं परत?
बंद पडलेलं आहे.
ते लावलंय का बघ परत चार्जिंग?
बघा बघा पहिला.
चार्जिंग
एवढं मेहनत करून काय फायदा नाही.
परत ऑन कर परत साईडने.
केलं, आता ऑन झालं बघ परत. हॅलो.
काय कळत नाही ना इथं मागे.
खाली घे ना, खालच्याला टाक ना.
बॅटरी किती दाखवते सचिन? सचिन, बॅटरी किती दाखवते याची? कुठे लावले बघ बरं ते चार्जिंगला? चार्जिंगला कुठे लावलं? चार्जिंगला कुठे लावलं बघ ना जरा. सचिन, सचिन.
बंद होतं, बॅटरी डाऊन झाली बहुतेक.
अनिल, अनिल.
सर, घ्या की घ्या.
इकडे घे, इकडे घे.
इथून घेऊ द्या थांबा. जितो सर, मोबाईल खाली घ्या ना तुमचा.
देतो तुम्हाला सगळं.
अहो नाही नाही, ऑन एअर आहे हो. तुम्ही असं इथून खालून घ्या ना थोडं. अहो फ्रेममध्ये येतोय म्हणून म्हणलं, थोडं खाली घ्या ना. हां, येस, ओके, जमलं सर, thank you.
बॅटरी डाऊन झाली का गणेश?
काय म्हणतात, आता झाली असेल, एवढं चालू म्हणल्यावर झाली असेल ते. अरे काय अनिल हे यार तू इथं घे ना पुढे, तू पुढे होतास ना तू.
आता कुठं जागेवरून हल्लोच नाही ना सर. मला भेटत नव्हतं ना तिथून व्यवस्थित, म्हणून इथून घेतलं मी.
मला काय अर्थ आहे राव. काही नाही, घे दाखवा चांगलं.
ए ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर कुठे गेला?
बोल ना.
ज्ञानेश्वर, हे घे, हे लाव, हे पकड,
नाही.
दोन्ही बूम पकड. थांब, ते ऑन केले का बघ.
अरे इथे नाही बोलणार आहे.
ए शेट, मध्ये नको येऊ.
तिकडे तिकडे बाहेर घेणार बाईट. बाहेर बाहेर, इथं बाईट नाही. इथं बाहेर आहे, बाहेर घ्या. इथं नाही, बाहेर.
हे आदर्श.
बाईट.